Sangam news T V network Maharashtra तालुका प्रतिनिधी बातमीपत्र घाटंजी येथून आदेश साठे. घाटंजी तालुक्यातील गवळी समाजाचं श्रीकृष्णनगर हे गाव आहे. त्या गावामध्ये कुठलीही विकास कामे नसल्याने शासनाने कुठल्याही प्रकारची दखल न घेल्या घेतल्याने पंधरा ते वीस दिवसापूर्वी या गावामध्ये टाकलेला गवळी समाजाच्या वतीने होणाऱ्या चंद्रपूर आणि लोकसभेच्या मतदानावरती टाकलेला हा बहिष्कार होता. त्याचा प्रसार माध्यमातून बातमीपत्रही जाहीर झालं होतं व समाज माध्यमांपर्यंत ते पोहोचलं होतं. परंतु भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही प्रतिनिधींनी तसंच शासनाच्या वतीने कुठल्याही प्रतिनिधींनी शासकीय अधिकाऱ्यांनी त्या गावाला भेट दिली नाही व तसेच भेट न देताच तर इतर पक्षाच्या वतीने सुद्धा त्या गावाला भेट दिली नाही. परंतु गावकऱ्यांच्या वतीने आमचा विरोध कायम आहे आणि जोपर्यंत आमच्या समस्या सुटणार नाही. आज एकोणीस तारीख आहे, एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस. परंतु वेळ कितीही बलवान असो किंवा काही असो, परंतु आम्ही मतदान समस्त गावकऱ्यांच्या वतीने करणार नाही.
तारीख एकोणीस दोन हजार चोवीस वर्ष एप्रिल महिना, आजपर्यंत कोणता प्रतिनिधी आलेला नाही. आमचा बहिष्कार कायम राहणार, मतदान करणार नाही.
आतापर्यंत आमच्या इथं कोणताही प्रतिनिधी आलेला नाही. आमचा बहिष्कार कायम आहे.
मतदान करणारच नाही.
आता आमच्यापर्यंत कोणताही प्रतिनिधी आला नाही. आमचा बहिष्कार कायम आहे.